आजच्या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यासंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट दिले. ते अपडेट काय आहे पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी असं एक शेतकरी बांधवांसाठी एक योजना आणली, म्हणजेच एक पोर्टल आणले ज्याच्यावरती की तुमची जे व्यापाऱ्यांकडून म्हणा किंवा इतर फसवणाऱ्या लोकांकडून फसवणूक होणार नाही, त्यासाठी SATHI नावाचं एक पोर्टल आणलेलं आहे. त्याच्यावरती तुम्हाला नोंदणी करायची आणि याच्यामार्फत तर काय होणार आहे, तर तुमच्याकडं जे तुम्ही बियाणे घेणार आहोत खरीप हंगामामध्ये, तर दोन हजार पंचवीस जे खरीप हंगाम येणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही पेरणीसाठी जे काही बियाणे खरेदी करणार आहेत, खत खरेदी करणार, त्या संदर्भात तुमची फसवणूक होऊ नये, तुम्हाला जे डुप्लिकेट बियाणे आहेत ते बियाणे फसवणूक होऊ नये, त्यासाठी शेतकरी बांधवांना जे पोर्टल आहे ते देण्यात येणार आहे आणि त्यांच्या अंतर्गत शेतकऱ्यांना आहे ते पीक जे बियाणे आहे ते देण्यात येणार आहे. ठीक आहे, असं एक महत्त्वाचं अपडेट आहे आणि त्यानुसार शेतकरी बांधवांना त्या पोर्टलवरती नोंद करायची. नोंद केल्यानंतर तुम्हाला आहे ते शासनातर्फे जे आहे ते बियाणं भेटणार आहे. असे एक मोठं अपडेट समोर आलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी महत्त्वाचा अपडेट दिलेला आहे आणि हे अपडेटचे जे जी आर आहे ते तुम्हाला मी कमेंट बॉक्समध्ये देईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही ते पाहू शकता की जी आर नेमका काय आहे, कशा संदर्भात आहे. खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे SATHI पोर्टल आहे ते नवीन एक योजना म्हणजेच कार्यक्रम आणलेला आहे आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची बियाण्यासंदर्भात फसवणूक होऊ नये, कुठल्याही प्रकारे डुप्लिकेट बियाणं घेऊन आपल्या शेतामध्ये मातीत टाकून अशी फसवणूक होऊ नये, त्यासाठी एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. त्याचं जी आर सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली, तिथे जाऊन तुम्ही ओपन करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, हे एक महत्त्वाचं अपडेट होतं, मला वाटलं की तुमच्यापर्यंत शेअर करावं. तर शेतकरी बांधवांनो, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या संदर्भात माहिती पाहिजे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. सोलार कृषी पंप संदर्भात असतील किंवा शेतकऱ्यांची योजना असतील किंवा खत बियाणे असतील, या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.